विनीत नेहमीप्रमाणे कॉलेजमधून त्याच्या घरी येत होता. घरी येत असताना अचानक त्याने बघितले तर त्याच्या घराच्या बाहेर बरीच गर्दी जमली होती. अर्थातच ती गर्दी पाहून तो अतिशय घाबरला आणि धावतच घराजवळ पोचला. तो घराजवळ पोचल्यानंतर ते सर्व लोक आता त्याच्याकडे बघू लागले. एवढ्यात अचानक त्याचे आजोबा त्याच्या जवळ आले आणि त्यांनी त्याच्या खांद्यावरती हात ठेवला. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते आणि ते हळव्या आवाजात त्याला म्हणाले, विनीत, तुझे मन घट्ट कर. एक वाईट बातमी आहे. तुझी आई, तुझी आई, तुझी आई गेली. ते ऐकूनच विनीतला फार मोठा धक्का बसला. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले आणि तो धावतच घरामध्ये शिरला. त्याने बघितले तर त्याच्या आईचे प्रेत घरामध्ये ठेवले होते आणि त्या प्रेताच्या आजूबाजूला सर्व बायका जोरजोरात रडत होत्या. आपल्या आईच्या मृत्यूची बातमी ऐकून विनीत फार कोलमडून गेला होता. आपल्या आईच्या मृत्यूचा त्याला फार मोठा धक्का बसला होता. त्याचे सर्वस्व आता गमावल्यासारखे त्याला आता वाटत होते, कारण एका महिन्यापूर्वी त्याचा लहान भाऊ आणि 15 दिवसापूर्वी त्याच्या वडिलांचे निधन झाले होते आणि आज तर त्याची आईही गेली होती. आणि आश्चर्य म्हणजे त्या तिघांनाही कुठल्या प्रकारचा आजार नव्हता किंवा त्यांचा कुठलाही अपघात झाला नव्हता. त्यामुळे त्या तिघांचाही मृत्यू कसा झाला हे सर्वांसमोर एक मोठे कोडेच होते. अर्थात त्या तिघांचाही मृत्यू आकस्मिक झाल्यामुळे त्या तिघांचीही प्रेते पोलिसांनी पोस्टमॉर्टमला पाठवली होती. तेव्हा आणखीनच एक धक्कादायक सत्य त्यांच्यासमोर आले. ते म्हणजे त्या तिघांचाही मृत्यू कशामुळे झाला हे पोस्टमार्टम करणाऱ्या डॉक्टरांनाही कळत नव्हते. विनीतल्या घरातल्या तिघांचाही ठराविक अंतराने आणि गूढरित्या मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या मृत्यूची चर्चा सगळीकडे होत होती आणि यामागे कुठल्या तरी अमानवीय शक्तीचाच हात आहे असे आता सर्वांनाच वाटत होते. आणि आता फक्त त्या घरात विनीतच एकटा उरला होता आणि म्हणूनच विनीतच्या जीवालाही आता धोका आहे असे सर्वांनाच वाटत होते. आता फक्त विनीतचे आजी आजोबाच तेवढे उरले होते आणि तेही गावामध्ये राहत होते. म्हणूनच विनीतच्या आजी आजोबांनी विनीतला त्यांच्या गावच्या घरी न्यायचे ठरवले.
त्यानंतर विनीतच्या आईचे योग्यरित्या विधी झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी विनीत त्याच्या आजी आजोबांबरोबर त्यांच्या गावी गेला. गावी गेल्यानंतर विनीतच्या आजी आजोबांना वाटले की विनीत आता शहरातल्या त्या घरापासून फार दूर आहे, त्यामुळे आता विनीतच्या जीवाला अजिबात धोका नाही. विनीत या गावच्या घरी आता सुरक्षित आहे. पण हीच त्यांची फार मोठी चूक होती, कारण विनीत त्यांच्या शहरातल्या घरापासून जरी दूर आला असला तरी त्याची तब्येत मात्र खालावतच चालली होती. त्याचे वजन दिवसेंदिवस घटत चालले होते. त्यामुळे त्याचे आजी आजोबा फार चिंतेत पडले होते. त्याला आता विनीतची फार काळजी लागून राहिली होती. त्यांनी शहरातल्या अनेक मोठमोठ्या डॉक्टरांना त्याला दाखवले, पण त्या डॉक्टरांनाही विनीतच्या वजन घटण्यामागचे कारणच कळत नव्हते. त्या डॉक्टरांनी विनीतच्या आजी आजोबांना स्पष्टपणे सांगितले होते की आता विनीत काही दिवसांचाच सोबती आहे. विनीतचे शरीर आता फार अशक्त झाले होते. त्याला साधे उठता बसताही येत नव्हते. एके दिवशी त्याचे आजोबा शहरामध्ये गेले होते आणि विनीतची आजीही बाजारात काही सामान आणण्यासाठी बाहेर गेली होती. विनीत घरी एकटाच होता. तो घरी एकटा असताना अचानक त्यांच्या घरात एक साधू आला. तो साधू फार भुकेलेला दिसत होता. विनीतने खिडकीतूनच त्याला बघितले आणि त्या साधूनेही विनीतला काही खाण्यासाठी आहे का असे विचारले. आणि मग विनीतने घरातले थोडे अन्न घेतले आणि तो देण्यासाठी आपल्या घराच्या दाराजवळ आला. तो दरवाजात येताच क्षणी तो साधू त्याच्याकडे एकटक काही वेळ बघत राहिला आणि त्यानंतर तो साधूजवळ जाणार इतक्यात तो साधू त्याला म्हणाला, हे बघ मुला, तू तिथेच थांब, मी तुझ्याकडून भिक्षा अजिबात घेऊ शकत नाही. विनीतला तो साधू भिक्षा न घेण्याचे कारण कळत नव्हते. तो त्याबद्दल त्याला काही विचारणार एवढ्यात एवढ्यात साधूने त्याच्याजवळ असलेल्या एका झोळीतून एक छोटी वस्तू काढली आणि ती वस्तू घराच्या अंगणामध्ये ठेवली आणि तो विनीतला म्हणाला, ही वस्तू तू घरामध्ये ने, तिचा तुला उपयोग होईल आणि वेळ आल्यानंतर मी पुन्हा इकडे येईन. असे म्हणून विनीतला काही करण्याच्या आतच तो साधू तिथून निघून गेला. विनीतला आता पुढे एक पाऊलही टाकणे अशक्य झाले होते. एवढा तो अशक्त झाला होता. तरीही तो कसाबसा अंगणापर्यंत पोहोचला आणि मग मोठ्या कष्टाने ती वस्तू उचलली आणि आपल्या घरामध्ये आणली. त्याने ती वस्तू उघडली तर त्याला धक्काच बसला. ती एक छोटीशी लोखंडी पेटी होती. त्या पेटीमध्ये मारुती स्तोत्राची पोथी आणि त्यात एक डबी होती. त्या डबीमध्ये शेंदूर होता आणि त्या सर्वांच्या खाली पंचमुखी हनुमानाचा फोटो होता. या सर्वांचे विनीतला काय करायचे ते कळत नव्हते, कारण विनीत पक्का नास्तिक होता. देवावर त्याचा लहानपणापासूनच विश्वास नव्हता. त्यामुळे या वस्तूंचे काय करायचे या तो विचारात पडला. त्यानंतर त्याने विचार केला, आपल्याला नाही तर नाही, पण या गोष्टींचा आजी आजोबांना तर नक्कीच उपयोग होईल, असे म्हणून त्याने ती पेटी देवाऱ्यामध्ये ठेवली. तो आता थकल्यामुळे लगेचच झोपी गेला. झोपलेला असताना मात्र त्याला स्वप्नामध्ये त्याच पेटीतल्या सर्व वस्तू दिसत होत्या. आणि त्यानंतर अचानक त्याला जाग आली. जाग आली तेव्हा त्याने बघितलं तर संध्याकाळ झाली होती. तो दुपारचे स्वप्न फार विसरला होता. आता त्याला फारसे जेवणही जात नव्हते. आणि मग थोडीफार जबरदस्तीने जेवून तो पुन्हा झोपी गेला. पण आश्चर्य म्हणजे रात्रीसुद्धा पुन्हा त्याच वस्तू त्याला वारंवार स्वप्नामध्ये येत होत्या. जसं काही त्या वस्तू त्याला काहीतरी सुचवत होत्या. मग तो घाबरून उठला. एव्हाना सकाळ झाली होती. आता मात्र तो त्याच्या मनावरती ताबा ठेवू शकत नव्हता. त्याला त्या वस्तू पाहण्याची पुन्हा इच्छा झाली होती. तो आंघोळ करून देवाऱ्याजवळ आला आणि त्या पेटीतल्या सर्व वस्तू त्याने बाहेर काढल्या. पण काय कोणास ठाऊक, पण त्याने देवाऱ्यातील ती पेटी उघडली आणि तो पंचमुखी हनुमानाचा फोटो काढला आणि देवाऱ्यामध्ये ठेवला. तो काय करत होता ते त्यालाही कळत नव्हते. जसा काही त्या वस्तूंमुळे तो संमोहित झाला होता. जसं काही कोणीतरी त्याच्याकडून हे सर्व काही करवून घेत होते असे त्याला वाटत होते. आणि मग त्याने त्या पेटीतील शेंदूर त्याने त्या हनुमानाच्या फोटोला लावला. मग ते मारुती स्तोत्र त्याने हातामध्ये घेतले आणि मग तो त्या पुस्तकाची पाने चाळू लागला. त्यानंतर तो ते पुस्तक कधी वाचू लागला ते त्यालाही कळले नाही. आणि त्यानंतर मात्र जसजसे दिवस जाऊ लागले तसतसं तो दररोज हनुमानाची पूजा करू लागला. दररोज ती मारुती स्तोत्राची पोथी वाचू लागला. आणि आश्चर्य म्हणजे हळूहळू त्याच्या प्रकृतीत सुधारणा होऊ लागली. त्याचे अशक्त असलेले शरीर आता सशक्त होऊ लागले होते. ते बघून विनीतच्या आजी आजोबांनाही आश्चर्य वाटत होते, पण आनंदही झाला. त्यानंतर असेच काही दिवस दिले. आता विनीत पूर्णपणे बरा झाला होता. त्याचे शरीर आता पूर्वीसारखे झाले होते. आणि अचानक एक दिवस तो साधू त्याच्या घराच्या बाहेर आला. घराच्या बाहेर येताच साधूंनी विनीतला हाक मारली. त्याची हाक ऐकून विनीत धावतच घराच्या बाहेर आला, कारण त्याने त्या साधूला ओळखले होते. आणि बाहेर येताच त्यांनी त्याच्या पायावरती लोटांगण घातले आणि तो जोरजोरात रडू लागला. त्यानंतर साधूने त्याला उठवले आणि विनीत त्या साधूला घेऊन घरामध्ये आला. पहिल्यांदा त्या घरामध्ये प्रवेश न करणाऱ्या साधूने मात्र यावेळी त्या घरात प्रवेश केला होता. त्यानंतर विनीतच्या आजी आजोबांनीही त्या साधूपुढे हात जोडले, कारण विनीतने त्यांना त्या साधूबद्दल सर्व काही सांगितले होते. त्यानंतर ते त्याला म्हणाले, विनीत आज जिवंत आहे तो केवळ तुमच्यामुळेच. तुमच्यामुळे त्याच्यावरचे भयंकर संकट आता टळले. ते ऐकून तो साधू म्हणाला, यात माझा काही हात नाही. देवानंच इथे मला त्याची मदत करण्यासाठी पाठवले असे समजा.
पण एक गोष्ट मात्र तुम्हाला सांगावी लागेल, ती म्हणजे संकट अजून टळले नाहीये. विनीत जरी बरा झाला असला तरी त्याच्यावरचे संकट अजूनही टळले नाहीये आणि ते संकट कायमचे टळण्यासाठी मात्र आपल्याला विशिष्ट अशी पूजा करावी लागेल. त्याआधी विनीतने मला सर्व काही खरे खरे सांगितले पाहिजे. म्हणजे तुम्ही काय बोलत आहात ते आम्हाला अजिबात कळले नाहीये. तेव्हा तो साधू विनीतच्या आजी आजोबांना म्हणाला, विनीतच्या या परिस्थितीमागे एक फार मोठे रहस्य दडलेले आहे आणि तुम्हाला माहिती आहे का या परिस्थितीला कोण जबाबदार आहे? तेव्हा ते ऐकून विनीतचे आजोबा घाबरून त्याला म्हणाले, बाबा सांगा सांगा कोण जबाबदार आहे? हे सर्व काही कोणी केले? तेव्हा तो साधू त्यांना म्हणाला, या सर्व परिस्थितीला कारणीभूत असलेली व्यक्ती म्हणजे स्वतः विनीतच आहे. त्याच्यामुळेच तुमच्या घरातील सर्व व्यक्तींचा मृत्यू झाला आहे आणि लवकर काही केले नाही तर त्याच्याबरोबर तुमचाही मृत्यू अटळ आहे. ते ऐकून विनीतचे आजोबा आणि विनीतही घाबरला. विनीतच्या आजी आजोबांना फार मोठा धक्का बसला होता. त्यानंतर विनीत त्या साधूला म्हणाला, बाबा मी कसा काय जबाबदार? मी तर काहीच केले नाही. तेव्हा तो साधू हसून त्याला म्हणाला, तू खरंच काही केले नाही? तू खरंच काही केले नाहीस? नीट आठव, काही महिन्यांपूर्वी तू आणि तुझे मित्र शहरात असताना तू तुझ्या मित्रांबरोबर कोणती पैज लावली होती आणि त्यानंतर तुझ्या बाबतीत ते आतापर्यंत जे काय काय घडले आहे ते सर्व काही तुझ्या तोंडाने तुझ्या आजी आजोबांना सांग. सांगशील का? एवढी हिंमत आहे तुझ्यात? ते ऐकून विनीतने शर्मेने खाली मान घातली. त्यानंतर तो साधू त्याला म्हणाला, त्या पैजेमुळेच आज तुझ्यावरती ही परिस्थिती ओढावली आहे. त्यानंतर विनीतचे आजी आजोबा विनीतला म्हणाले, हे साधू बाबा काय म्हणतायत ते खरं आहे का? खरं सांग, तू काय केलेस? आम्हाला सर्व काही कळले पाहिजे. आमच्यापासून काहीच लपू नकोस. आता तरी खरं सांगणार आहेस की नाही? तुझ्या या पैजेपायी मी माझ्या पोराला, सुनेला आणि नातवालाही गमावले आहे. आता तरी खरं सांग. ते ऐकून विनीतच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले आणि त्याने शर्मेने मान खाली घातली. तेव्हा तो साधू विनीतच्या आजी आजोबांना म्हणाला, हे बघा, तो स्वतःच्या तोंडाने सांगू शकणार नाही, पण मी तुम्हाला सर्व काही सांगतो. काही दिवसांपूर्वी विनीत आणि त्याचे मित्र असेच संध्याकाळचे फिरत असताना एका पिंपळाच्या झाडाजवळ आले. ती अमावास्येची रात्र होती, म्हणूनच त्या पिंपळाच्या झाडाजवळ काही उतारे काढून ठेवले होते. ते उतारे बघून विनीतचे मित्र अतिशय घाबरले, तिथून जाऊ लागले.
तेव्हा विनीत त्यांना म्हणाला, अरे याला काय घाबरता? ते ऐकून त्याचे मित्र त्याला म्हणाले, अरे हे कोणाच्या अंगावरून काढलेली उतारे आहेत. या उतार्यांमध्ये भूत प्रेत कैद केलेले असतात, म्हणजेच काही शक्ती कैद केलेली असते आणि म्हणूनच या उतार्यांना हात लावायचा नसतो. एवढेच काय, त्यांच्या जवळूनही जायचे नसते. ते ऐकून विनीत त्यांना म्हणाला, हे बघ, असं काहीही नसतं, हे सर्व काही खोटं आहे. ते ऐकून विनीतचे मित्र त्याला म्हणाले, तुला हे सर्व खोटं वाटतंय ना, तर असं कर, या उतार्याला तू लात मारून दाखव. जर तू तसं केलंस तर आम्ही तुला पाहिजे ते देऊ. ते ऐकून विनीत त्यांना म्हणाला, इतकंच ना? आणि त्याने त्या मित्रांना काही करण्याच्या आतच त्या उतार्याला लात मारली आणि लाथेने सर्व काही उडून लावले. आणि त्यानंतर त्या पिंपळाच्या झाडाखाली उभा राहून तो म्हणाला, हे बघा, या उतारामध्ये कैद केलेल्या असलेल्या काळ्या शक्तींना मी आव्हान देतोय. तुम्ही जर खऱ्या असाल तर माझ्या शरीराचा ताबा घ्या किंवा माझ्या बाबतीत काहीही वाईट करून दाखवा. तसे केले तर मी तुम्हाला मानेन, नाहीतर अजिबात नाही. असे म्हणून तो तिथे शांतपणे थोडा वेळ उभा राहिला. ते बघून अर्थातच त्याचे सर्व मित्र घाबरले होते, पण आश्चर्य म्हणजे त्याला काहीच झाले नाही. ते बघून त्यांच्या मित्राला म्हणाला, हे बघा, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी आता प्रत्यक्ष बघितलं, मला काहीही झालं नाही. हे सर्व काही खोटं असतं. या सर्व लोकांच्या अंधश्रद्धा आहेत, बाकी काहीच नाही. तेव्हा आता तुम्हाला कळलं ना? तेव्हा त्याचे सर्व मित्र त्याला म्हणाले, बरं बाबा, आम्ही हरलो, पण आता यावेळी त्या काळ्या शक्तीने तुला काहीच केले नाही. याचा अर्थ हा नाही की ती शक्ती तुला यानंतर काहीच करणार नाही. ती शक्ती आता बदला घेणार. ती ऐकून विनीत त्याला म्हणाला, माझं काय व्हायचं ते होऊ दे, पण तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे आता मी पैस जिंकलेलो आहे. ते ऐकून त्याचे मित्र म्हणाले, बरं बाबा, काय पाहिजे तुला? तेव्हा विनीत त्यांना म्हणाला, मला जास्त काही नको आहे, मला फक्त हॉटेलात चायनीजची पार्टी द्या. ते ऐकून मित्र म्हणाले, तू म्हणशील तसं, पण आता इथे जास्त काय थांबवायला नको. मला आता इथे खूप भीती वाटते, इकडून लवकरात लवकर निघायला पाहिजे. असे म्हणून विनीत आणि त्याचे मित्र तिथून निघून गेले. त्यानंतर तो साधू विनीतच्या आजी आजोबांना म्हणाला. तेव्हापासून ती काळी शक्ती विनीतच्या पाठी लागली, कारण विनीतने त्या शक्तीचा लात मारून अपमान केला होता. खरं तर ती काळी शक्ती विनीतला त्याच वेळी ठार मारणार होती, पण अचानक त्या काळ्या शक्तीला कोणीतरी अडवले होते. म्हणजे विनीतचे आजी आजोबा त्या साधूला म्हणाले. तेव्हा तो साधू त्यांना म्हणाला, हो, विनीतच्या आईवडिलांना आणि त्याच्या भावाला.
त्या काळ्या शक्तीने ठार मारले नव्हते, तर दुसऱ्याच एका काळ्या शक्तीने, जी पहिल्या काळ्या शक्तीपेक्षा अतिशय शक्तिशाली होती, त्या शक्तीनेच ठार मारले होते. आणि तीच काही शक्ती विनीतलाही आता ठार मारणार होती. पण मी तिथे आल्यामुळे तिला तसे करता आले नाही. त्यानंतर तो साधू विनीतकडे वळून म्हणाला, विनीत, तुला तर हे सर्व काही माहितीच आहे ना? ते ऐकून विनीतच्या आजी आजोबांना फार मोठा धक्का बसला आणि त्यांनी विनीतला पकडून विचारले, विनीत, हे बाबा बोलतायत ते खरं आहे का? तुला सगळं काही आधीपासूनच माहिती होते? तू हे सर्व काही आमच्यापासून का लपवून ठेवले? ते ऐकून विनीतने शर्मेने खाली मान घातली आणि तो जोर जोरात रडू लागला. त्यानंतर तो साधू विनीतच्या आजी आजोबांना म्हणाला, हे बघा, हे सर्व काही तुम्हाला का सांगितले नाही यामागचे कारण मी तुम्हाला सांगतो. ज्या दिवसापासून विनीतने त्या उतार्यावरती लात मारली त्या दिवसापासून ती काही शक्ती विनीत बरोबर विनीतच्या घरामध्ये आली. मग त्या काळ्या शक्तीमुळेच विनीतच्या घरात चित्रविचित्र अशा घटना घडू लागल्या. पण विनीत हे सर्व काही मानत नसला तरी त्या दिवसाच्या रात्रीपासूनच विनीतला एक काळी सावली त्याच्या घरामध्ये वावरताना दिसायची. एवढेच नव्हे तर ती दररोज रात्री विनीतच्या छातीवरती बसून त्याचा गळा दाबायची, त्याला अर्धमेला करायची, पण त्याला ठार मात्र मारायची नाही. असे बरेच दिवस चालले. पण एके दिवशी मात्र एक विचित्र अशी घटना घडली. एके दिवशी रात्र झाल्यानंतर ती काळी शक्ती विनीतच्या रूममध्ये आली नाही, तर ती त्यांच्याच घराच्या बाहेर त्याला फिरताना दिसली. पण ती त्याच्या घरामध्ये येत नव्हती. याचे कारण म्हणजे त्या काळ्या शक्तीच्या ऐवजी आता दुसऱ्या एका काळ्या शक्तीने विनीतच्या घरात प्रवेश केला होता आणि ती काळी शक्ती या आधीच्या काळ्या शक्तीपेक्षा प्रचंड शक्तिशाली होती. तिच्या काळ्या शक्तीला विनीतला तडफडून तडफडून ठार मारायचे होते, पण त्या प्रचंड शक्तिशाली असलेल्या काळ्या शक्तीमुळे आधीच्या काळ्या शक्तीला विनीतला ठार मारता आले नाही. पण याचा अर्थ ती आधीची काळी शक्ती तिथून गेली नव्हती, ती त्यांच्याच घराच्या बाहेर होती आणि ती दुसऱ्या काळ्या शक्तीच्या जाण्याची वाट बघत होती. पण ही दुसरी काळी शक्ती मात्र काही साधीसुधी शक्ती नव्हती, तर ती एक रक्तपिशाचिनी होती. ती कित्येक वर्षांपासून त्या पिंपळाच्या झाडावरती राहत होती. ज्या पिंपळाच्या झाडाखाली तो उतारा ठेवला होता तेच तिचे घर होते. पण विनीतची हिंमत आणि त्याचे शरीर बघून ती त्याच्याकडे आकर्षिली गेली होती. तिला विनीत खूप आवडला होता.
म्हणूनच ती विनीत बरोबर तुमच्या घरामध्ये आली होती. या काळ्या शक्तीला विनीतला ठार मारायचे नव्हते, तर तिचा उद्देश वेगळाच होता. तिला फक्त विनीतचे शरीर पाहिजे होते. म्हणूनच दररोज रात्री ती विनीतच्या रूममध्ये यायची आणि विनीत त्या रक्तपिशाचिनीला बघून घाबरायचा आणि तिच्यापासून लांब राहायचा. पण त्यानंतर त्या रक्तपिशाचीने अशा एका सुंदर स्त्रीचे रूप धारण केले की विनीत तिच्याकडे आपोआपच आकर्षिला गेला. अर्थातच विनीतचेही तरुण वय असल्यामुळे त्यालाही तिच्या शरीराचे आकर्षण होते. तो मनात असून सुद्धा तिला नाही म्हणू शकत नव्हता. दररोज रात्री ती 12 नंतर विनीतच्या खोलीमध्ये प्रवेश करायची आणि पहाट होण्याच्या आतच तिथून निघून जायची. पण शरीर संबंध बनवताना ती त्याच्या शरीरातले दररोज थोडे थोडे रक्त शोषून घ्यायची. अर्थात याची विनीतला अजिबात जाणीव व्हायची नाही, पण त्यामुळे विनीतचे शरीर हळूहळू कमजोर पडत चालले होते. तिला विनीत हा फक्त तिचाच म्हणून पाहिजे होता. म्हणूनच त्या रक्तपिशाचिनीने विनीतच्या जवळच्या व्यक्तींना म्हणजेच विनीतच्या आईवडिलांना आणि त्याच्या भावालाही ठार मारले होते, कारण तिला विनीत फक्त तिच्यासाठीच हवा होता. विनीतला सुरुवातीलाही सर्व काही आवडायचे, पण नंतर त्याला सत्य परिस्थिती समजली, कारण त्याचे शरीर आता हळूहळू कमजोर बनत चालले होते आणि त्याचबरोबर घरातल्या त्याच्या जवळच्या प्रत्येक व्यक्तीचा मृत्यूही होत चालला होता. आणि विनीतलाही सर्व काही माहिती होते की ती रक्तपिशाचनीच त्याच्या घरातल्या सर्व व्यक्तींना ठार मारत आहे. पण असे असून सुद्धा विनीत काहीच करू शकत नव्हता आणि कोणाला सांगूही शकत नव्हता, कारण कोणीही त्याच्यावरती विश्वास ठेवला नसता. खरे तर त्या रक्तपिशाचिनीला विनीतला ठार मारून त्याचा आत्मा कैद करून तिच्या जगामध्ये न्यायचा होता आणि त्याच्या आत्म्याला गुलाम करायचे होते. पण जेव्हा तुम्ही विनीतला तुमच्याबरोबर गावाला आणले, ती रक्तपिशाचिनी एवढी शक्तिशाली होती की ती विनीत बरोबर तुमच्या या गावाकडच्या घरामध्ये त्याच्याबरोबर आली आणि ही इथेही ती त्याच्याबरोबर शरीर संबंध बनवत होती. पण याच दरम्यान विनीतची आणि माझी भेट झाली, त्यामुळेच तिला विनीतला ठार मारता आले नाही, कारण विनीत दैवी शक्तीला शरण गेला होता. आणि म्हणूनच जरी ती रक्तपिशाचिनी या घरामध्ये प्रवेश करत असत असली तरी ती विनीतला स्पर्श मात्र करू शकत नव्हती. आणि म्हणूनच विनीत आज जिवंत आहे आणि त्याच्या प्रकृतीत सुधारणा होत आहे. पण असे असले तरी संकट अजून टळले नाही, कारण ती रक्तपिशाचिनी अजूनही तुमच्या घरातच आहे. तिला आता आपण कायमचे तुमच्या घराच्या बाहेर काढले पाहिजे, तरच विनीतवरचे संकट पूर्णपणे जाईल.
ते सर्व ऐकून अर्थातच विनीतच्या आजी आजोबांना फार मोठा धक्का बसला आणि ते अतिशय घाबरले. त्यांनी साधूसमोर आपले हात जोडले आणि त्याच्या पायावरती डोके ठेवून ते जोरजोरात रडू लागले. त्यानंतर ते त्याला म्हणाले, बाबा बाबा, काही करून आमच्या विनीतला वाचवा, विनीतला वाचवा. त्याच्याशिवाय आम्ही जगू शकत नाही. तोच आता आमचा एकमेव आधार आहे. मी माझ्या मुलाला, सुनेला आणि नातवाला आधीच गमावले आहे. आता आम्ही विनीतला गमावू शकत नाही आणि तसे झाले तर आम्हीही जिवंत राहणार नाही. हे ऐकून साधूला गहिवरून आले आणि तो त्यांना म्हणाला, ही दैवी इच्छा होती म्हणूनच आज तुमची आणि माझी भेट झाली. घाबरू नका, सर्व काही व्यवस्थित होईल. त्या रक्तपिशाचिनीला कायमचे दूर करायचं असेल तर एक फार मोठी अशी पूजा करावी लागेल आणि ती पूजा आपल्याला पौर्णिमेच्या रात्रीच करावी लागेल, कारण पौर्णिमेच्या रात्री या काळ्या शक्तींच्या शक्ती कमजोर पडतात आणि तेव्हाच आपण तिचा बंदोबस्त करू शकतो. आणि ही रक्तपिशाचिनी फार शक्तिशाली असल्यामुळे मला एकट्याने ही अघोरी पूजा करणे जमणार नाही. त्यासाठी मला माझ्या गुरूंनाही बोलवावे लागेल. 2 दिवसानंतर पौर्णिमा आहे. आम्ही दोघेही सकाळी तुमच्या घरी येऊ. तोपर्यंत मी जे हे सामान तुम्हाला सांगतो आहे ते तुम्ही आणून ठेवा. मी अजिबात घाबरू नका, फक्त पूजेची तयारी करा. असे म्हणून तो साधू तिथून निघून गेला. साधूच्या बोलण्याने विनीतच्या आजी आजोबांना आणि विनीतलाही थोडासा दिलासा मिळाला. त्यानंतर 2 दिवसांनी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच तो साधू आणि त्याचे गुरु दोघेही त्यांच्या घरी आले आणि त्यांनी वेळ न दवडता लगेचच पूजेला सुरुवात केली. त्यांनी मध्यभागी एक गोल रिंगण बनवले आणि त्या रिंगणात विनीतला बसवले. त्यानंतर तो साधू आणि गुरु विनीतच्या दोन्ही बाजूला बसले आणि मग पूजेची सुरुवात झाली. विनीतच्या आजी आजोबांना त्या साधूने आधीच सांगितले होते की विनीतच्या खोलीतच ही सर्व काही पूजा होईल आणि जोपर्यंत या खोलीचे द्वार उघडत नाही तोपर्यंत कोणीही या खोलीमध्ये अजिबात प्रवेश करायचा नाही, अशी त्यांनी त्यांना सक्त ताकीद दिली. जसजशी पूजेची सुरुवात झाली तसतसे विचित्र असे अनुभव विनीतला येऊ लागले. जसं काही कोणीतरी आजूबाजूला धावत आहे आणि कोणीतरी जोरजोरात ओरडत आहे. त्यानंतर विनीतने बघितले तर त्या रिंगणाच्या बाहेर आजूबाजूला पावलांचे रक्तासारखे लाल ठसे उमटले होते. ते पाहून विनीत अतिशय घाबरला. पण साधूने त्याला आधीच सांगितले होते की काही झाले तरी तू या रिंगणातून अजिबात उठायचे नाही. ती रक्तपिशाचिनी तुला या रिंगणातून बाहेर काढण्याचा खूप प्रयत्न करेल. तुझ्या कानात चित्र विचित्र असे आवाज काढेल. तुझ्या जवळच्या नातेवाईकांच्या आवाजाने हाक मारेल. पण काही झाले तरी तू या रिंगणाच्या बाहेर अजिबात यायचे नाही. त्यानंतर संध्याकाळ झाली आणि जसजशी रात्र होऊ लागली तसतसे त्या आवाजांचे प्रमाण अतिशय वाढले. त्या खोलीमधून आता विचित्र असे भयंकर असे आवाज येऊ लागले. विनीतला आता त्याच्या कानात त्याच्या मेलेल्या भावाचे आणि त्याच्या आईवडिलांचे आवाज ऐकू येऊ लागले. ते सर्व आवाज त्याला सांगत होते, विनीत रिंगणाच्या बाहेर ये, बाहेर ये, आम्हाला खूप त्रास होतोय, आम्हाला खूप त्रास होतोय. ही पूजा त्या साधूला बंद करायला सांग, बंद करायला सांग. आणि ते आवाज सौम्य होते, पण जसजशी रात्र सरू लागली तसतसे ते आवाज अतिशय तीव्र होऊ लागले आणि त्यानंतर तर ते आवाज अतिशय भयंकर झाले. मग ती रक्तपिशाचिनी स्वतः त्याच्या कानात कुजबुजू लागली, हे बघ, पूजा बंद कर, ही पूजा बंद कर, नाहीतर मी तुला ठार मारेल, ठार मारेल, ही पूजा बंद कर. अर्थात त्या आवाजामुळे विनीत अतिशय घाबरला होता, पण तरीही त्याने आपले मन घट्ट केले आणि त्या आवाजांकडे दुर्लक्ष केले. बरोबर 12 वाजले. 12 वाजता क्षणी त्या साधूने आपल्या झोळीमधून एक खंजीर काढला आणि तिथे असलेला एक लिंबू विनीतच्या डोक्यावरून 11 वेळा फिरवला आणि त्या खंजिराने तो लिंबू कापला. तो लिंबू कापता क्षणी एक जोरदार किंकाळी ऐकू आले आणि मग ते आवाज अचानक शांत झाले आणि मग तिथे भयान शांतता पसरली. त्यानंतर त्या साधूने हातात एक नारळ घेतला आणि तो नारळ विनीतच्या डोक्यावरून 11 वेळा फिरवला आणि मग ते विनीतच्या खोलीच्या बाहेर आले आणि मग विनीतच्या आजी आजोबांना म्हणाले, हे बघा, त्या रक्तपिशाचिनीला मी या नारळामध्ये कैद केले आहे. तेव्हा हा नारळ ज्या जमिनीमध्ये अजिबात पीक येत नाही, म्हणजे जी जमीन पडीक किंवा नापीक आहे त्या जमिनीमध्ये पुरा. आणि हो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जमिनीत नारळ पुरल्यानंतर अनेक विचित्र आणि भयंकर असे आवाज येतील, पण तुम्ही त्या आवाजांकडे अजिबात लक्ष देऊ नका आणि तडक घरी या. विनीतच्या आजोबांनी त्या साधूंनी सांगितल्याप्रमाणे सर्व काही केले आणि तो नारळ जमिनीमध्ये पुरून ते घरी आले. जवळजवळ 12 तास ही पूजा चालली होती. अखेर त्या पूजेला यश आले होते. त्यानंतर त्या साधूने विनीतच्या आजी आजोबांना सांगितले की तुमच्या घरावरचे संकट आता टळले आहे. ती रक्तपिशाचिनी आता पुन्हा कधीही विनीतला त्रास देणार नाही आणि भविष्यातही पुन्हा अशी वेळ विनीतवर येऊ नये म्हणून त्या साधूने विनीतच्या हाताला एक लाल रंगाचा धागा बांधला आणि त्याला सांगितले की हा मंतरलेला धागा आहे. हा मंतरलेला धागा, या धाग्यामुळे ती रक्तपिशाचिनी आता तुझ्याजवळ अजिबात येऊ शकत नाही. तू आता अजिबात काळजी करू नकोस. तुझ्यावरचे संकट आता टळले. त्यानंतर विनीतच्या आजी आजोबांनी आणि विनीतने त्या साधूचे आणि त्याच्या गुरुचे आभार मानले आणि मग ते दोघेही तिथून निघून गेले. या घटनेला आज 22 वर्ष झाली आहेत. गुजरातमधील राजकोट या जिल्ह्यातील असलेल्या दोरजी गावातील ही घटना आहे. आज विनीतचे आजी आजोबा मात्र जिवंत नाही आहेत, पण असे असले तरी विनीतचे लग्न होऊन आज विनीत सुखी समाधानाचे जीवन जगत आहे. त्या घटनेनंतर विनीतला आजपर्यंत तरी कुठलाही त्रास झालेला नाही आणि ती रक्तपिशाचिनी पण त्याला कधीच दिसली नाही. पण या घटनेने एक आमूलाग्र बदल मात्र त्याच्यामध्ये घडला आहे. पूर्वी देव न मानणारा विनीत मात्र आज पक्का आस्तिक झालेला आहे आणि त्याबरोबर जगात चांगल्याबरोबर वाईट शक्तीही असतात याची त्याला आता खात्री पटली आहे. आजही विनीत त्याच्या हाताला बांधलेल्या त्या धाग्याला जीवापाड जपतो. अजून तरी तो धागा त्याच्या हातावरच आहे. जोपर्यंत तो धागा त्याच्या हातात आहे आणि तो पुरलेला नारळ जोपर्यंत जमिनीत आहे तोपर्यंत विनीतला काही एक होणार नाही हे त्याला माहिती आहे. पण तो धागा तुटला तर आणि तो नारळ कोणीतरी जमिनीच्या बाहेर काढला तर मात्र ती रक्तपिशाचिनी विनीतला जिवंत सोडणार नाही हे मात्र खरे.